बजाज अलियांज पेश करते हैं life insurance made easy.
Deferred period. Defer करणे म्हणजे एखादी गोष्ट नंतर करणे. त्यामुळे डिफर्ड पिरियड असा कालावधी असतो ज्यासाठी तुम्ही तुमचे इन्शुरन्स इन्कम पुढे ढकलू शकता. लक्षात घ्या की सर्व लाईफ इन्शुरन्स प्लान्समध्ये डिफर्ड पिरियड उपलब्ध नाही. हे एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा लाईफ इन्शुरन्स कंपनीला नियमित रक्कम भरल्याच्या 10व्या वर्षानंतर तुम्हाला इन्शुरन्स बेनिफिट्स मिळणार आहेत, तर लाईफ इन्शुरन्स कंपनीकडून पैसे मिळण्याची तारीख तुम्ही 11व्या किंवा 12व्या वर्षी पुढे ढकलू शकता किंवा तुमच्या गरजेनुसार त्यानंतरही. तुमचे जीवन ध्येय प्राप्त करण्यासाठी किंवा आयुष्याच्या नंतरच्या टप्प्यावर पैशांची आवश्यकता असल्यास डिफरमेंटची निवड करा. त्यामुळे इन्शुरन्स घ्या आणि तुमचे जीवन ध्येय पूर्ण करा.
समझो हो गया.